सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ गुरुवार. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत की पैशापेक्षा अधिक वस्तू, वस्तूच्याही पेक्षा अधिक व्यक्ती, त्या व्यक्तीच्या पेक्षाही अधिक विवेक आणि विवेकापेक्षाही अधिक सत्य याला आपण महत्त्व कशा कशा प्रकारे द्यायला पाहिजे. तर आता हे जे आपण वचन पाहिले, या वचनानुसार कुठल्याही सांसारिक माणसाला पैसा हा आवश्यक आहेच, परंतु पैशाबरोबर सुद्धा त्याने इतर चार गोष्टींच्या तुलनेत पैसा मात्र त्याच्या लेखी सर्वात खालच्या स्तरावर असला पाहिजे. आता कुठल्याही एखाद्या प्रापंचिक मनुष्याला जर त्याच्या आयुष्यामध्ये सुखी व्हायचं असेल तर त्याने किमान या ज्या पहिल्या तीन वस्तू आहेत, या पहिल्या तीन गोष्टी आहेत, त्याचा त्याने प्राधान्यक्रम हा योग्य ठेवावा. आता योग्य म्हणजे कसा, तर पैशापेक्षाही वस्तू, त्या वस्तूपेक्षाही त्या मनुष्याला त्याने अधिक महत्त्व दिले पाहिजे. परंतु जर एखादा पारमार्थिक मनुष्य असेल आणि त्याला जर आपला प्रपंच सुखी करण्याबरोबरच आपला परमार्थ सुद्धा त्याला जर सुख आणि दुःखाच्या पलीकडे नेऊन समाधानापर्यंत ठेवायचा असेल तर त्याने वरील ज्या आपण पाच गोष्टी पाहिल्या आहेत त्या पाच गोष्टींचा त्याने योग्य तो क्रम ठेवावा. आता प्रत्येकच मनुष्याला आयुष्य जगताना कधी ना कधीतरी काही ना काही द्वंद्वांना सामोरे जावे लागते. उदाहरणार्थ म्हटलं तर व्यवहार म्हणला तर आपल्याला सर्वांनाच पैशाचा विनियोग आलाच, तेव्हा आपण पैसा तर कमवावा, परंतु वस्तू आणि पैसा यात जेव्हा द्वंद्व निर्माण होते त्यावेळेला त्या पैशापेक्षाही जास्त वस्तूला जास्त महत्त्व द्यावे. आपले थोर संत महंत आपल्याला सांगून गेले की पैसा तर आपल्या प्रपंचाला आवश्यक आहेच आहे, तो आपण जरूर कमवावा, परंतु तो आपल्याला ज्या वस्तू पाहिजे आहेत ना त्या वस्तूपुरताच तो कमवावा. जेवढा पुरतो त्यापेक्षा जर आपण जास्त पैसा कमवला तर तो पैसा एक ना एक दिवस आपल्यालाच पुरून टाकतो हे निश्चित. आता समजा एखाद्या मनुष्याकडे भरपूर पैसा आहे, पण जर त्या मनुष्याला तहान लागली तर तो पैसा पिता येतो का? किंवा जर त्याला भूक लागली तर तो पैसा नक्कीच खाता येत नाही. जेव्हा थंडी वाजते तेव्हा तो पैसा आपल्याला अंगावर पांघरताही येत नाही. म्हणजेच पैशापेक्षाही त्याच्या सापेक्षात त्या मनुष्याला वस्त्र, अन्न, पाणी या वस्तूंनाच जास्त महत्त्व दिलं पाहिजे, नाही का? परंतु काही ठिकाणी आपण बघतो की पैसाही भरपूर आणि वस्तूही भरपूर, तर या परिस्थितीमध्ये ज्यावेळेला एकीकडे पैसा आणि वस्तू आणि दुसरीकडे व्यक्ती अशी जेव्हा परिस्थिती निर्माण होते तेव्हा अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही मनुष्याने आधी त्या व्यक्तीला प्राधान्य दिलं पाहिजे. जसं आपण आयुष्यामध्ये पैसा कधीही कमवू शकतो, एखादी दुर्मिळ अशी वस्तू असते ती आपण पुन्हा कधीही मिळवू शकतो, परंतु एकदा गमावलेला मनुष्य मात्र आपण आयुष्यामध्ये पुन्हा कधीच मिळवू शकत नाही. राजसत्तेच्या रूपाने आपल्याला सुख वस्तू मिळवण्यासाठी आणि संपत्ती मिळवण्यासाठी आपली प्रिय व्यक्ती असलेला राम, कैकईने त्या रामाचा त्याग केला आणि तिने संपत्ती, ऐश्वर, सुख आणि पैसा या गोष्टींना प्राधान्य दिलं. एकीकडे तिच्या पतीचा मृत्यू, दुसरीकडे स्वतःचा मुलगा भरत याचं दूषण आणि तिसरीकडे जे रामप्रेमी होते त्यांची हळहळ, असा कलंकच केवळ त्या कैकईच्या नशिबी आला. कारण कैकईने व्यक्तीपेक्षाही जास्त सत्तारूपी वस्तूच नेहमीच श्रेष्ठ मानली आणि या सत्तेलाच तिने आपल्या सुखाचं साधन मानलं. तेव्हा पैसा साधन आहे की साध्य हे आपण निश्चित करावं. आपण जेव्हा व्यवहार करतो तेव्हा व्यवहार हा व्यवहारात पैसा हे साधन, वस्तू हे माध्यम आणि आपल्या जवळच्या व्यक्तीचं हित हे साध्य असावं. आता कुठल्याही प्रापंचिक माणसाचा वस्तू, पैसा आणि व्यक्ती हा एक विभाग झाला. हा एक क्रम प्रापंचिक उत्कर्षासाठी त्याने नक्कीच सांभाळावा. पण याही पुढचा विभाग जर आपण पाहिला तर मनुष्य, विवेक आणि सत्य हा जो क्रम आहे हा त्या मनुष्याच्या पारमार्थिक उत्कर्षासाठी त्याने नक्कीच सांभाळावा. प्रापंचिक दृष्टीने आपण पाहिलं तर आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींचं मन जपलं पाहिजे, परंतु त्या व्यक्तीमधील आसक्ती जर उद्या चालून माझ्या पारमार्थिक उत्कर्षाच्या जर आड येत असेल तर आपल्या घरातल्या त्या व्यक्तीपेक्षाही जास्त आपण विवेकाला प्राधान्य दिलं पाहिजे. आता आपल्या मित्रासाठी आपण एखाद्या गोष्टीचा त्याग नक्कीच करावा. त्याच्या प्रेमापोटी पैसे खर्च करून आपण नक्कीच आपली पैशातील आसक्तीचा त्याग करावा. परंतु आपण एखाद्या भजनाला जात आहोत, उपासनेला जात आहोत आणि तिथे जाताना मात्र जर तो व्यक्ती आपल्या आड येत असेल आणि थोडा वेळ बस आपण इथेच गप्पा मारूयात असे जर त्याने म्हटले तर त्यावेळेला मात्र आपण त्या मित्राच्या वरती असलेला आपल्या आसक्तीचा त्याग करून त्या ठिकाणी आपण विवेकाने आपला परमार्थ करावा.
या गोष्टीलाच आपण व्यक्तीपेक्षाही विवेकाला प्राधान्य देणं असं म्हणूयात. आता सर्वात शेवटचा टप्पा, आणि तो म्हणजे विवेकापेक्षाही आपण कधी सत्याला श्रेष्ठ मानावे. आता या अंतिम अंतिम टप्प्यात कुठल्याही मनुष्याचा कस हा जबरदस्त लागतो. या ठिकाणी तुम्हाला वस्तू, व्यक्ती, पैसा एवढंच नाही तर तुमच्या विवेकाला सुद्धा या ठिकाणी आव्हान देऊन सत्य काय आहे हे ओळखून आपण वागलं पाहिजे. ह्याचं उदाहरण जर आपण पाहिलं तर ज्या वेळेला दशरथ महाराजांचं प्राणोत्क्रमण झालं आणि त्यांचे ज्येष्ठ पुत्र म्हणजेच भगवान श्रीराम यांना वनवास झाला, त्यावेळेला कैकेयीचा पुत्र म्हणजेच भरताने राज्यसत्ता सांभाळावी असे विवेकाने साक्षात वसिष्ठ मुनींनी हा निर्णय मांडला. परंतु भरताने आपल्या कुलगुरूंचाही हा विवेक त्याने त्यावेळेला नाकारला, कारण की त्याला माहिती होते की हा आपल्या आईचा म्हणजेच कैकेयीचा कुटील डाव आहे आणि जर आपण तसे केले तर तो यशस्वी होईल हे भरताने लक्षात ठेवून त्याने त्यावेळेला सत्ता नाकारली आणि सत्याला त्याने प्राधान्य दिले. या परिस्थितीमध्ये भरताने जर सत्ता हाती घेतली असती तर तो त्याचा कर्तव्य धर्म झाला असता, परंतु त्याची आपल्या ज्येष्ठ बंधूप्रती म्हणजेच रामाच्या प्रती अढळ निष्ठा आणि त्याची भगवंताच्या प्रती असलेली अनन्य भक्ती, त्यामुळे भरत हा धर्माप्रमाणे न वागता त्याने पैशापेक्षा वस्तू, वस्तूपेक्षाही ती व्यक्ती, व्यक्तीपेक्षाही विवेक आणि या ठिकाणी भरताने विवेकापेक्षाही सत्यालाच जास्त प्रधान स्थान दिले आणि रामप्रेमाने भरून हा अनन्य भक्त भरत बनतो. माऊलींनो, ही अवस्था येण्यासाठी आपल्यालाही सतत नामस्मरणात राहूनच आपले प्रापंचिक कर्तव्य करावे लागणार आहे आणि आपण पाहिलेल्या वरील प्रमाणे वचनाप्रमाणे आपल्याला आचरण करत राहिले पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.